नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. सो आज आपण बोलणार आहोत की डोकेदुखी किंवा मायग्रेन आणि ह्यामुळे जो आपल्याला खूप त्रास होतो तर त्याबद्दल आपण नक्की काय करू शकतो. आपल्या यूट्यूब चॅनलवरती हा प्रश्न विचारलेला होता आणि कम्युनिटीमध्ये पण, म्हणजे बाकीचे जर का तुम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलवरती असाल तर तिथे सुद्धा विचारलेला होता आणि खूप साऱ्या लोकांनी त्यांचे प्रश्न जे आहेत मायग्रेन रिलेटेड ते इथे शेअर केलेले आहेत. आणि आज त्याच्याचबद्दल आपण काही क्विक टिप्स सांगणार आहोत आजच्या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून. सो तुम्हाला काही वैयक्तिक तक्रारी असेल तर इथे कमेंटमध्ये नक्की लिहा. सो येस नेहा, आपण तुझ्यापासून सुरू करूयात की तुला म्हणजे तुझा पण I think थोडाफार एक्सपिरियन्स आहे मायग्रेनमध्ये, तर तू सांग की तुला काय आपल्या कम्युनिटी बरोबर शेअर करावं असं वाटेल मायग्रेन बद्दल.
हो. हो, तर सगळ्यात प्रथम नमस्कार सगळ्यांना. आणि आता हा खूप महत्त्वाचा विषय आम्ही घेऊन आलो आहोत, कारण सध्या पण जी काही स्थिती आहे खूपच हीट वाढलेली आहे आणि डोके देखील डोकेदुखी देखील खूप वाढलेली आहे. तर डोकं कुठल्या टाईपचं दुखतंय सगळ्यात पहिले ते आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. तर मायग्रेनचा त्रास असं म्हणजे खूप लोकांना माहितीच नसतं की त्यांना मायग्रेन आहे. तर बेसिकली आपलं कुठल्या पद्धतीचं डोकं दुखतंय ते जर सतत तसे तुम्हाला कंप्लेंट्स असतील तर तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टर आहे त्यांच्याकडनं आयडेंटिफाय करून घेणे. कारण मला देखील जेव्हा मायग्रेन होता तेव्हा पण मला खूप काळ लागला समजण्यासाठी की हे मायग्रेन आहे. म्हणजे अनेक कारणं असतात की तुम्ही पण घरात तुमच्या डोकं दुखलं असं म्हणाले की सगळ्यात पहिले आपल्या घरातले म्हणतात की ऊन लागलं असेल किंवा चष्मा चा नंबर वाढला असेल किंवा चष्मा लागला असेल, तू डोळे चेक करून ये, किंवा खूपच मोबाईल बघतो किंवा टीव्ही खूप टीव्ही बघतो म्हणून तुझा डोकं दुखत असेल.
करेक्ट.
तर सगळ्यात पहिले आयडेंटिफिकेशन डोके दुखण्याचं काय आहे ते करणं गरजेचं आहे. पण मायग्रेनमध्ये क्लासिकली मला असं वाटतं की खूप क्लासिक सिम्पटम असतात की काय म्हणता येईल की खूप जास्त ॲसिडिटी आपल्याला वाटत असते आणि एकाच साईडचं डोकं दुखतं आपलं, अर्ध डोकं दुखतं आणि अर्ध डोकं दुखतं आणि थोडंसं इथली नस आपली थोडीशी अशी काय म्हण फडफडल्यासारखी आपल्याला इतकं ते डेंजर पेन असतं मायग्रेनचं आणि उजेड तुम्ही बघू शकत नाही, तुम्ही कुठलं स्क्रीन बघू शकत नाही, म्हणजे अंधार करून तुम्हाला रूममध्ये बसावं लागतं, इतकं सिव्हिअर ते पेन असतं.
बरोबर. हं. करेक्ट.
आणि खूप लोकांना त्याच्यामध्ये वॉमिटिंग देखील होते आणि वॉमिटिंग झाल्यानंतर थोडंसं एक पेन ते कमी होताना दिसतं काही लोकांमध्ये, काही लोकांमध्ये दिसत नाही.
बरोबर.
आणि हे जे काही डोकं दुखतं हे साधं एक दोन तासासाठी नसतं, ते अगदी twenty four hours to seventy two hours इतकं ते सिव्हिअर असू शकतं. त्यामुळे आपल्याला कुठल्या पद्धतीचं डोकं दुखतं हे आयडेंटिफाय करून घेणे आणि मायग्रेन असेल तर त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी आपण बोलणारच आहोत पुढे. तर मायग्रेन असेल तर त्याची नक्कीच ते होऊ नये म्हणूनच काळजी घेतलेली नेहमी बरी आहे. म्हणजे ट्रीटमेंट वगैरे आहेच त्याच्यावरती, पण अ, ते होऊ नये म्हणून त्याची काय काळजी घ्यायची, तर ह्याच्यासाठी आपल्याला अ, दिव्या मॅम पण गाईड करतील. पण मी थो-, पटकन एक माझे एक्सपिरियन्सेस सांगते, अ, की काय कारणं असू शकतात, अ, जी माझी पण ठरली होती. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे की आपण वेळेवर नाही जेवलो त्यामुळे आपली ॲसिडिटी वाढू शकते. हे अगदी सिंपल कारण आहे की आपण, अ, काहीतरी मील स्किप केलं किंवा कधीतरी काहीतरी आता ना, अ, दिव्या मॅम खूप असं इंटरमिटंट फास्टिंगचं पण खूप फॅड आलेलं आहे की, अ, प्रोफेशनल गायडन्स न घेता लोकं इंटरमिटंट फास्टिंग करतायत.
हो, हो. अगदी.
म्हणजे, अ, आपण सांगतो की सोळा तास करा, पण आपण असं सांगतो की थोडंसं दहा तास असेल फास्टिंग तर पहिले अकरा तास बारा तास करून बघा आणि हळूहळू ते वाढवा.
फास्टिंग करत असतात.
काही लोकं इमिजिएटली सिक्स्टीन अवर्स फास्टिंग करतात आणि त्याच्याने देखील हे, अ, सिव्हिअर हेडेक होतं, कारण ॲसिडिटी खूप वाढते आपल्या बॉडीतली.
बरोबर.
ॲसिडिटी वाढते किंवा काही जंक फूड खाण्यात आलं किंवा खरंच खूप ऊन असलं, उन्हात आपलं जाऊन आलो आपण, त्याच्याने देखील ट्रिगर होऊ शकतं. किंवा, अ, खूप जास्त चहा कॉफ-, कॉफी पिण्यात आली तर त्यांनी देखील हे ट्रिगर होऊ शकतं. आणि, अ, सगळ्यात मेन ट्रिगर जो माझ्या बाबतीत मला वाटला होता की तो म्हणजे स्ट्रेस आहे, की खूप जर स्ट्रेस आला तर त्यांनी देखील काय होतं, स्ट्रेस आपलं जे काही, अ, ब्रेन आहे ते आपल्या गट हेल्थशी, अ, नक्कीच असोसिएटेड आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, आपण नेहमीच बोलतो या विषयावर.
करेक्ट.
तर ते थोडंसं स्ट्रेस आला की आपले इटिंग पॅटर्न बदलतात, इटिंग पॅटर्न बदलल्यामुळे ॲसिडिटी वाढते आणि परत ते मायग्रेन ट्रिगर होतं. आता तुम्ही थोडंसं गाईड करा मला की ह्याच्यावरती काय केलं पाहिजे.
अ, नक्कीच. याच्यामध्ये फक्त मी अजून एक दोन कंडिशन्स ॲड करू इच्छिते, की अ, बऱ्याच साऱ्या फिमेल्सना किंवा महिलांना अ, पी-एम-एसमध्ये म्हणजे पिरियड्सच्या आधी अ, migraine attacks असतात आणि ते पण खूप अ, महत्त्वाचं आहे.
येस.
म्हणजे ह्या विषयाबद्दल आपण बोलणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की बरेचदा मग काय होतं, की आपण अ, ओटी अ, औषधं घ्यायला लागतो, म्हणजे साधे पेनकिलर्स घ्यायला लागतो आणि ते एकदम सवयीमध्ये यायला लागतं.
हम्म.
हो की नाही? आणि अ, दुसरा एक अ, दुसरं एक जे कारण आहे, की खूप जास्त कामाचा ताण असेल, म्हणजे आपण जे काही कारणं बोललो, डायजेशन झालं, अ, झोप नाही पूर्ण झाली, वेळेवर नाही जेवलो, या सगळ्याशिवाय स्ट्रेसमुळे सुद्धा अ, जे मायग्रेन आहे ते होऊ शकतं.
हम्म.
सो नक्कीच तू म्हटलीस असं, की आपल्याला नक्की काय कारण आहे किंवा नक्की कशामुळे मला मायग्रेन होतं आणि हेडेक होतं हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. पण ह्याशिवाय सुद्धा आत्ताच्या सीझनमध्ये म्हणजे सर्वसाधारणपणे जी कारणं लक्षात येतात, अ, जेव्हा आपण पण आपल्या healthy life pro consultation through patients बरोबर बोलत असतो, तर एक सिंपल गोष्ट लक्षात येते की अ, डिहायड्रेशनमुळे, म्हणजे लहान मुलं जर का असतील, की ते जर का सतत कंप्लेन करत असेल की मला डोकं दुखतंय किंवा पर्टिक्युलरली इथे म्हणजे जे आपण टेम्पोरल रिजन म्हणतो, हो की नाही. सो त्याची दोन कारणं असू शकतात. एक तर डिहायड्रेशन, की आपण पाणी भरपूर पित नाही आहोत, अ, मग ते गरमी असू दे किंवा थंडीच्या दिवसांमध्ये असू दे. सो डिहायड्रेशन एक कारण असू शकतं. आणि दुसरं म्हणजे स्क्रीन टाईम, की पर्टिक्युलरली आपण आता मुलांच्या बाबतीत अ, एक एक एज ग्रुप आपण घेऊन बोलूयात.
सो त्यांना जर का अ, असं लक्षात आलं की मुलं शाळेतनं आल्यानंतर अ, त्यांना हेडेक होतोय, सो थोडंसं बघा की पूर्ण दिवसभर त्यांचं हायड्रेशन प्रॉपर आहे की नाही, पाणी किती पितायत ते, आणि ते उन्हातनं येत असेल तर त्याच्यापासून आपण कसं त्यांना वाचवू शकतो. आणि मायग्रेनच्या बाबतीत एक लक्षात ठेवायला पाहिजे की आपला एक पॅटर्न ठरलेला असतो, त्यामुळे अ, तो पॅटर्न आपल्याला मोडता यायला पाहिजे. म्हणजे कधीतरी एकदा तीन चार महिन्यातनं सहा महिन्यातनं एकदा मायग्रेन झालं तर ठीक आहे, that is fine, आपण समजू शकतो की एक औषध घेतलं, पेन किलर घेतलं आणि काम झालं.
हं.
पण जर का हे दर पंधरा दिवसांनी किंवा महिन्यातनं दोनदा तीनदा होत असेल तर मग आपल्याला नक्कीच याची फ्रिक्वेन्सी आणि इंटेन्सिटी कमी करणं खूप आवश्यक आहे.
हं.
सो मुलांच्या बाबतीत आपण बोललो, आपण महिलांच्या बाबतीत बोललो की जर का तुमचे हॉर्मोनल चेंजेस जे होतात त्याच्यामध्ये सुद्धा मायग्रेन आणि हेडेक ह्या गोष्टी येऊ शकतात आणि ह्याच्याबद्दल काय करायचं ते पण मी अ, सांगणार आहे.
हं.
अ, दुसरी गोष्ट की जर का आपली झोप होत नसेल किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा ट्रॅव्हलिंगमुळे बऱ्याच सगळ्या लोकांना हेडेक आणि मायग्रेन ट्रिगर होतं, सो अशा वेळेस काही प्रिकॉशनरी मेजर्स आपण घेऊ शकतो का, तर त्याकडे सुद्धा आपण अ, लक्ष देणं खूप आवश्यक आहे.
हं. हं.
सो अ, जर का अ, हॉर्मोनल चेंजेसमुळे किंवा कुणालाही अ, बरेचदा मायग्रेन किंवा जसं तू म्हणलीस की अर्धशिशीचा त्रास आहे, तर तुम्ही थोडंसं लक्ष द्या की तुमचा मॅग्नेशियम इंटेक किती आहे.
हं.
बरेचदा बरेच सारे असे स्टडीज आहेत नेहा की जिथे लक्षात आले की आपल्या रोजच्या डाएटमध्ये मॅग्नेशियमचा इंटेक कमी असेल तर त्यामुळे अ, अ, मायग्रेन होऊ शकतं, हेडेक होऊ शकतं. तर याच्यासाठी एक सिम्पल सी नेहमी मी एक ग्रीन स्मूदी रेसिपी देते की अ, आपल्याला बस अ, पालकाची तीन चार पानं घ्यायची आहेत, तुळशीची दोन तीन पानं घ्यायची आहेत, त्याच्यामध्ये अर्ध सफरचंद किंवा केळ घालायचं आहे, अर्ध लिंबू घालू शकतो, आवळा असेल तर आवळा घालायचा, एक चिमूटभर मीठ घालायचं किंवा सेंधव नमक घालायचं आणि अर्धा कप पाणी घालून हे सगळं छान ब्लेंड करायचं. आणि हे जर का सकाळी तुम्ही अनुशापोटी घेऊ शकला तर सगळ्यात उत्तम. सकाळी नसेल जमत तुम्ही संध्याकाळच्या वेळेस चार वाजता पाच वाजता घेतलं तरी सुद्धा चालेल. सो याच्यामुळे काय होईल की याच्यामुळे एक आपला जो मॅग्नेशियम इंटेक आहे तो आपला अ, वाढेल. आणि ही स्मूदी रोज घ्यायची आहे तुम्हाला, म्हणजे तुम्ही महिनाभर घेतलात तर तुमची जी इंटेन्सिटी आणि फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्ही कमी होतीये की नाही हे बघू शकता. सो आपला मॅग्नेशियम इंटेक वाढेल. दुसरं, ग्रीन स्मूदी असल्यामुळे डायजेशन आपलं इम्प्रूव्ह होईल. सो ज्यांना इंडायजेशनमुळे किंवा पोट नीट साफ होत नसेल तर हे सुद्धा एक ॲसिडिटीचं कारण असतं आणि त्या ॲसिडिटीमुळे हेडेक होऊ शकतं. जसं तू म्हटलीस की फास्टिंग केलं किंवा आपण मील स्किप केले तर त्यामुळे सुद्धा डोकं दुखायला लागतं. आपल्याला कळतं की आता माझी चहाची वेळ सुटली आहे, अ, मला आता खरं तर चहा हवाय, पण अ, म्हणजे चारची वेळ आहे तर चहा हवाय, पण ती वेळ निघून गेली आणि मला आता हेडेक होत आहे. सो ह्या ट्रिगर्सना कंट्रोल करायला माझा तरी असा अनुभव राहिला की ही एक सिम्पल ग्रीन स्मूदी आपण आपल्या रुटीनमध्ये इन्क्लूड केली तर त्याने खूप फरक पडतो. आता ही स्मूदी इन्क्लूड केल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण पाणी भरपूर पितोय ना, कारण की मी आधी सुरुवातीला म्हटलं तसं की डिहायड्रेशनमुळे सुद्धा मायग्रेन होऊ शकतं.
हं.
आणि फक्त पाणी पिण्यामुळे आपण आपलं डायजेशन जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह करू शकतो. दुसरं, जर का तुम्हाला उपास किंवा इंटरमिटंट फास्टिंग करताना मायग्रेन होत असेल तर तुमची फास्टिंगची जी फेज आहे ती चुकीची आहे.
हं.
तुम्ही एक पर्सनल कन्सल्टेशन नेहाबरोबर किंवा माझ्याबरोबर कोणाबरोबरही बुक करून तुम्ही जाणून घेऊ शकता की नक्की तुमची फास्टिंग विंडो काय असली पाहिजे.
हं.
कारण की आपण इथे तेच सांगतो की आपण फक्त आता काही प्रिन्सिपल्स आणि एक जनरल जे एक्सपिरियन्सेस आहेत ते आपण इथे डिस्कस करतो.
हं, हं.
पण वैयक्तिक कुणाला काही तक्रार असेल तर त्यांचं बाकीचे सगळे पॅरामीटर्स बघून सांगू शकतो की नक्की तुम्हाला जर का मायग्रेनचा त्रास असेल तर तुमची फास्टिंग विंडो ही असली पाहिजे किंवा फास्टिंग तुम्हाला सुटेबल आहे की नाही हा सुद्धा आपल्याला विचार करायला लागेल, बरोबर? आणि अगदी म्हणजे क्वचित आपण जसं कधीतरी ॲज अ रिच्युअल किंवा आपण एक फास्टिंग पंधरा दिवसातनं एकदा करतो, मग तेव्हा आपण काही ना काहीतरी हेल्दी अशा गोष्टी खाल्ल्या पाहिजेत जेणेकरून आपल्याला मायग्रेन जे आहे ते नाही होणार. म्हणजे ह्याचं एक क्लासिक एक्झाम्पल परत मी एक सांगू इच्छिते की बेसिकली आपल्याला जेव्हा उपास असतात आपण खूप सारे शेंगदाणे ॲड करतो. ओके, सो या शेंगदाण्यांमुळे सुद्धा पित्त होतं.
हं.
म्हणजे बरेच लोक त्यांचा अनुभव सुद्धा आपल्याबरोबर कम्युनिटीवरती त्यांनी शेअर केलेला.
हं.
सो अशा केसमध्ये शेंगदाणे न वापरता तुम्ही समजा खोबरं वापरलं तुमच्या उपासाच्या दिवसामध्ये तर तुमचं डायजेशन वाढेल, खोबऱ्यामुळे तेवढ्या प्रमाणात पित्त होणार नाही. ओके, सो असे छोटे छोटे चेंजेस करणं खूप महत्वाचं आहे. सो यातल्या कुठल्या गोष्टी तू काही इम्प्लिमेंट केल्यास का नेहा, किंवा तू म्हटलीस की तुलाही मायग्रेनचा त्रास होतो, मलाही होतो, म्हणजे व्हायचा, पण जेव्हा ही हेल्दी लाईफस्टाईल सुरू केली त्यामुळे त्याची इंटेन्सिटी, फ्रिक्वेन्सी खूप कमी झालेली आहे.
हो. हं. येस.
सो तुझे काय असे अनुभव आहेत किंवा तू कुठल्या कुठल्या गोष्टी इम्प्लिमेंट केल्यास तुझ्या रुटीनमध्ये?
हं. हां. हां, तर तुम्ही म्हणालात तसं बरोबर आहे, की मायग्रेनसाठी आपण आपल्याला असं वाटतं, की जेव्हा तो त्रास होतो, तेव्हा तो इतका अनबेरेबल असतो, की काहीतरी औषध पाहिजे आपल्याला. पण तसं न करता त्याच्यासाठी बेसिकली अ, एकच गोष्ट वर्कआउट होते ती म्हणजे योग्य आहार आणि लाईफस्टाईल.
खरंच.
म्हणजे त्याशिवाय ते कमी होतच नाही.
एक्झॅक्टली.
म्हणजे तुम्ही जेव्हा माझं जेव्हा रुटीन व्यवस्थित सुरू झालं किंवा एक डाएट म्हणजे अगदी काही वेगळं काही खात नव्हते मी, पण नॉर्मल जे काही खातो ते वेळा पाळणं, म्हणजे ॲसिडिटी न होऊ देणं. आता आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओज आहे की ॲसिडिटी कशी आपल्याला कमी करायची किंवा सोल्युशन्स काय आहे झाल्यावरती पण.
हो.
तर ॲसिडिटी होऊ न देणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. अ, म्हणजे असं ब्रेक करून सांगायचं तर ॲसिडिटी होऊ नाही द्यायची आहे. आणि अ, त्याच्यासाठी अ, काय म्हणता येईल ना, की तुम्हाला स्वतःच्या बॉडी बाबतीत किंवा स्वतःच्या सगळ्या ह्याच्या बाबतीत ऑब्झर्वेशन खूप वाढवायला लागतं आपल्याला, की कशाने काय होतंय. कारण इतकं बिझी असल्यामुळे ना खूप लोकांना कळतच नाही की एखाद्या पदार्थामुळे ट्रिगर होतंय. आता जसं दिव्या मॅडम मगाशी म्हणाल्या की अ, शेंग उपवासाच्या दिवशी जे काही आपण अ, शेंगदाण्याचा कूट घालतो खिचडीमध्ये, तर त्या अ, त्याच्याने आपल्याला पित्त वाढतं.
बरोबर.
पण खूप लोकांचं असं असतं की उपवास करून मला अ, उपवासाच्या दिवशी मला ॲसिडिटी होते. तर असे छोटे-छोटे जे ऑब्झर्वेशन्स असतात ना, की आपल्याला क- कुठल्या पदार्थामुळे त्रास होतोय किंवा काय गोष्टी आहेत.
एक्झॅक्टली.
तर काही लोकांचं असतं की अ, आता आपण सध्या माइंडलेस स्क्रोलिंग खूप आहे मोबाईलवरती. लोकं रील्स बघत असतात. तर ते जे काही अ, मोबाईलमधला पण जो ब्लू लाईट एमिट होतो, त्याच्याने देखील डोळ्यांवरती आणि डोक्याच्या ह्या भागावरती खूप स्ट्रेस येतो.
करेक्ट.
तर ह्या छोट्या-छोट्या गोष्टी जरा आपण अ, ऑब्झर्व्ह करायच्या आपल्या बाबतीत. त्यांचे ट्रिगर्स आहे, तर ते ट्रिगर्स आपल्याला टाळायचे आहे. मेन म्हणजे पहिली गोष्ट is change in your diet आणि lifestyle and second is avoiding trigger.
बरोबर.
कारण जसं ते म्हणाल्या की सहा महिन्यातनं एकदा झालं तर ते ठीक आहे, कारण आपलं जॉब अवर्स असतात, कधी इकडे-तिकडे होतं. पण अगदी रेग्युलरली महिना-महिन्याने तुम्हाला होत असतील तर ते तुमच्या हेल्थसाठी चांगलं पण नाही आणि सतत पेन किलर्स खाणं देखील चांगलं नाहीये. तर तुम्ही जर तुमच्या रुटीनमध्ये एक्सरसाइज नसेल तर एक्सरसाइज सुरू करा आणि जी डिटॉक्सची जी स्मूदी त्यांनी सांगितली, ज्यातमध्ये मॅग्नेशियम पण खूप चांगलं आहे, तर ती स्मूदी तुम्ही सुरू करू शकतात. आणि त्याच्यानंतर हळूहळू तुमची लाईफस्टाईल करेक्ट करणं आणि जे काही मसालेदार आहे, तेलकट पदार्थ आहे किंवा खूप जास्त काय म्हणता येईल फॅटयुक्त पदार्थ, जे जंक फूड आपण म्हणतो, खूप जास्त प्रोसेस फूड. आता अ, असं पण माझं माझ्या बाबतीत ऑब्झर्वेशन होतं की मी चीज खाल्ल्यानंतर देखील मला ते ट्रिगर होतं.
करेक्ट. होतं ना.
तसं पण अ, गोष्टी जे प्रोसेस्ड फूड असतं ना, त्याच्यामध्ये खूप जास्त सॉल्ट असतं, तर त्या गोष्टींनी देखील ट्रिगर होऊ शकतं. तर अ, जे काही केचअप्स असतात आपल्या फ्रिजमध्ये पडलेले असतात, चायनीजचे सॉसेस आहे किंवा नॉर्मल केचअप्स आहे, त्यांनी देखील तो ट्रिगर वाढतो. त्यामुळे छोट्या-छोट्या गोष्टींबाबतीत ऑब्झर्व्हंट राहा, ट्रिगर अव्हॉइड करा आणि डाएट अँड लाईफस्टाईल थोडंसं चेंज करा आणि वेळा पाळा जेवणाच्या. एवढं माझ्यासाठी नक्कीच वर्क झालं आहे, तर तुमच्यासाठी पण नक्कीच ते वर्क होईल.
अ, नाही नक्कीच नेहा. अ, आणि I think अ, ह्याच्या पलीकडे जाऊन म्हणजे मी सगळ्यांनाच अ, नक्कीच आवाहन करेन की ह्याच्या पलीकडे जाऊन या टिप्स तुम्ही करत असाल किंवा आज फॉलो केल्यानंतरही तुम्हाला जर का त्रास होत असेल तर तुम्ही एक one to one consultation book करू शकता, जिथे आपण कुठली डेफिशियन्सी नाही आहे ना अ, तुम्हाला आणि नक्की याचं रूट कॉज काय आहे त्यापर्यंत जाऊन मग आपण मायग्रेन कसं कंट्रोलमध्ये आणू शकतो हे आपण बघू शकतो.
हं. हं.
राईट. सो एक अजून एक गोष्ट मला आपल्या सगळ्यांना अ, सांगायची आहे की जस्ट फॉर हार्ट्सचं व्हॉट्सअपवरती एक चॅनेल आपण लॉन्च केलेलं आहे रिसेंटली. सो आता तुमचा डिरेक्टली म्हणजे आपल्या यूट्यूबवरती तर बरीच सारी माहिती पब्लिश होतेच, पण तुम्ही जस्ट फॉर हार्ट्सच्या व्हॉट्सअप चॅनेलला जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला ही सगळी माहिती व्हॉट्सअपवरती मिळत जाईल आणि जे आमचे अपडेट्स आहेत त्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती मिळत जाईल. सो याची लिंक खालती कमेंटमध्ये दिलेली आहे, नक्की तुम्ही व्हॉट्सअप चॅनेलसुद्धा जॉईन करा. सो I think Neha, आज आपण बरीच सारी अ, महत्त्वाची माहिती शेअर केली हेडेक आणि मायग्रेनबद्दल. सो असेच अजून नवीन नवीन टॉपिक्स आपण घेऊन येणार आहोत. तुम्हाला एखाद्या विशिष्ट टॉपिकबद्दल लाईव्हमध्ये माहिती हवी असेल नेहाकडनं किंवा अ, अजून बाकीच्या टीम जस्ट फॉर हार्टमधल्या एक्सपर्ट्सकडनं, तर नक्की ते सुद्धा खालती तुम्ही सजेस्ट करा. धन्यवाद.